तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ मंगळवारी सोलापूर लोकसभा मतदारसंघात जिल्हा प्रशासनाकडून मतदानाची प्रक्रिया पार पाडण्यात आली. मागील काही दिवसांपासून सोलापूर शहर आणि परिसरात उन्हाचा पारा वाढत असल्यामुळं मतदानाच्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदार हे मतदान केंद्रावर गर्दी करताना दिसून आले. मतदान केंद्रावर जशी मतदारांची गर्दी दिसून आली तशीच गर्दी राजकीय नेत्यांची देखील दिसून आली. सम्राट चौक येथील दमाणी प्रशालेत मतदान प्रक्रिया पाहण्यासाठी आमदार विजयकुमार देशमुख हे आले असताना आनंद चंदनशिवे यांच्याशी त्यांची भेट झाली. आनंद चंदनशिवे आणि आमदार विजयकुमार देशमुख हे एकाच विधानसभा मतदारसंघातील लोकप्रतिनिधी असल्यामुळं त्यांच्यामध्ये राजकीय वैरत्व दिसून येत होतं. पण काही दिवसांपूर्वी महायुतीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटानं भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर स्थानिक पातळीवर देखील लोकप्रतिनिधींनी आपले मतभेद बाजूला सारत एकत्र येताना ते दिसून आले.
चौकातील विद्यार्थी आहेत ते.
हे बूथ दाखवा.
हा, बूथ दाखवायला, ते वयोवृद्ध लोकांना न्यायला वगैरे, किती शाळेने येणार नाही विद्यार्थी.
हा. स्मार्ट बूथ.
हा, दोन दोन एका एका बूथला आहे ना, दोन दोन विद्यार्थी ठेवले.
भाऊ स्मार्ट.
हा, त्यासाठी.
हा, आणि स्मार्ट बूथ म्हणून हे कुणालाही कुठलीही अडचण नाही इथं. आणि आम्ही स्वतः उभारलं इथंच असं छान.
फोटो काढा दोन तीन.